नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग साडे अकरा वाजलेत, दुपार व्हायला आली. तर आज मंडळी आपण निघालो आहे मुंबईला. यावेळी गावाला खास लावणीसाठी आलेलो. लावणी वगैरे झाली, रानभाज्या पण बऱ्यापैकी खाल्ल्या आणि ताई आलेली सोबत, त्यामुळं सगळी जंगलात वगैरे फिरणं, कलमांना वगैरे बघून येणं हे सगळं झालेलं आहे. तर आत्ता आज आपण निघालेलो आहे सावंतवाडी दिवा पॅसेंजरने मुंबईला. तर तिकीट आपली आहे, तर बारा पन्नासची गाडी आहे संगमेश्वरला. तर आत्ता इथून आपण बाराच्या दरम्यान निघणार आहे. कृष्णादाची रिक्षा आहे, तर इथून आपल्याला संगमेश्वर रेल्वे स्टेशन पोचायचं आहे, तिथून मग प्रवासाला सुरुवात होईल. तर चला मंडळी, आवरावर तर झालेली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं सगळं काही अळू घेतलेलं आहे, त्याच्यानंतर भाजी घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि बाकी बऱ्याच काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत. सर्वांना भेटून वगैरे तर आलेलो आहे. तर आता निघूया. आणि इकडे आमची कोंबडी बघ कशी वर बसले मस्त, कसरत कसरत सुरू आहे. <laughs> एक नंबर डोंबाराचे खेळ आमची कोंबडीच खेळते. गावचं वातावरण बघाल ना, एकदम ढगाळ वातावरण. आणि साधारण आता मी गावी आलो आहे तर दुपारी बारा साडेबारा नंतर जो पाऊस सुरू होतो आहे तो तर डायरेक्ट संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस. लावणी पण बघितली असेल तुम्ही तर लावणी पण आमची पावसातच झाली. चला मंडळी निघूया आता.
चला चला चला.
चला, पावसातनं ताई आलेली दोन दिवस तर बरं वाटलं. लावणीचा पण अनुभव झाला, सगळा झाला.
हो, रानात फिरून पण झालं.
हो, रानभाज्या पण खाऊन झाल्या, सगळं झालं.
हो.
फणस काय पिकला नाही, <laughs> तो तसाच आहे. आलो तेव्हा पण तसाच होता, आता पण तसाच आहे. पाणी गेलेलं फणस आहे, त्यामुळे आपण काय काढला पण नाही त्याला. जास्त नाही खायचे पावसातनं फणस. ओके चल.
चल.
होय
होय.
जा मग सावकाश. हा,
हो चल,
हम्म, चल.
फोन बिन करा पोचल्यावर.
हां चालेल.
ट्रेनला जाताव ना?
होय होय
हा, जा मग सावकाश जा.
चला. हो हा, आता ही बाराचे दिवा. राजा काय करतोयस? हां, पाऊस बिऊस आहे का नाही? हां, पाऊस बिऊस आहे का नाही? ही ओळखीची आहे,
मी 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 नाही ओळखत तुला. मी काय आणलं पण नाही.
हे मन्या वाटले असेल. <laughs> हां ये चल आतमध्ये ये, ये आतमध्ये.
मी काय आणलं नाही. त्याला मन्या वाट. मी नाही, तू तो बोलवतो बघ, तो बोलवतो.
काय रे? हां काय?
काय नाही आणलं मी.
दादा मान्य नव्हतो.
मी नाही काय आणलं, <laughs> काय नाही आणलं. मला काय माहिती, मी घेऊन आले असे बिस्किट वगैरे.
आता आम्हाला माहिती आहे तू इथं आहेस. हां खाली काम करतायत ना. आगे चल, बाय बाय बाय.
हां, निघताना आलेला आहे मोठा पाऊस आणि या पावसातूनच आपला प्रवास असणार आहे. आई जाणार आहे थोडीशी शेतामध्ये, तर आई रेडीच होऊन आले.
झाली लावणी, मोकळी झाली.
मोकळी झाली. चल बाय.
बाय. चल चल, Bye bye.
हां <laughs>
इरलं घ्यायचं इरलं, म्हातारीचं होतं इरलं पहिले.
हां
माझं पण होतं पहिल्या जमान्यात.
हा अजून लास्ट पर्यंत ती बडदी नाही होती ना, तिचं होतं
हां,
बाबू भडदाची बायको होता
म्हणजे. अजून
आता इरलं बघायला भेटत नाही.
कागदात. आता हा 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 हा.
चल हा, करतो फोन. हा, पाणी वाढलं हळूहळू.
नायरी नदी, नायरी पिवळी नदी.
हां, तिवऱ्याला पण वाढलं असेल.
हा काय जबरदस्त सीन बघ ना, एक नंबर.
मग चल बाय बाय, सावकाश जा, पावसात ना काळजी घ्या.
हो, हॅपी जर्नी.
हो thank you.
चल बे.
हो चला.
हा चल चला मंडळी.
नीव बघ केवढे लागले.
नीव लागलेत?
मग बघ केवढे लागले.
हां, नीव भरपूर लागलेत, बरेच आहेत, जवळजवळ पण आहेत. तर ही गाडी निघाली अमृतसर कोचुवेली, कोचुवेलीला जाणारी गाडी. तर आपली गाडी साधारण एक तास उशीर आहे. बारा पन्नासला येणारी जी सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे ते आता ऑनलाईन तरी एक वाजून पन्नास मिनिटांनी येईल असं सांगतायत. वेट करावा लागेल. चल, संगमेश्वरला तर पोचलो आहे. ट्रेन आहे साडेचार तास उशिरा. <laughs> आता इथे झोपा काढायचे आहेत. ॲक्च्युली बारा पन्नासचा टायमिंग आहे, तर सांगतायत की पाच साडेपाचला वगैरे ट्रेन येईल. आता ॲक्च्युली बुकिंग होती, तर आता एस एम एस पण आला आहे की साडेचार तास गाडी उशीर आहे. कठीण आहे. काय नेमका इश्यू ते काही कळत नाही आहे. ह्यांना पण इथे माहिती नाही, ते पण विचारलं तर ते इथे स्टेशनमध्ये पण काही माहिती नाही. फक्त ते असे अनाऊन्समेंट करतात की ट्रेन उशिरा येणार आहे. पाऊस पडतोय बऱ्यापैकी गावाला, नाही असं नाही आहे. पुढे काहीतरी कदाचित इश्यू झाला असेल, आपल्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे. पावसाचा जोर काही कमी होत नाही. आज मुंबईला पोहोचू की नाही माहिती नाही. बरेच जण इथून रिटर्न पण गेलेत, कारण साडेचार पाच तास उशिरा सावंतवाडी दिवा पॅसेंजर आहे आणि आता एक वाजून पन्नास मिनटं झालेत. तर दीड वाजता येणारी जी दिवा सावंतवाडी पॅसेंजर आहे ती गाडी मात्र ठीक आहे, अर्धा तास उशिरा का होईना पण वेळेमध्ये येते. या बाजूला बघाल ना तर सगळं पब्लिक निवांत बसलेलं आहे वाट बघत गाडीची. गर्दी पण बरीच झाली आहे, कारण दुपारची पण जी मांडवी एक्सप्रेस आहे ती पण उशिरा येणार आहे. चला घरी जाऊया परत, घरी जाऊया परत म्हटलं. <laughs> सकाळची नऊ वीसची काहीतरी आहे ना ती नेत्रावती, ती आता येणार आहे तीन साडेतीनला. तो गाडी एक सहारा आहे सर्वांसाठी, पण त्याला पण गर्दी बरीच असणार आहे. बघूया, बाचा पण आजच चाललाय बरोबर. <laughs> या साईडून ही आहे दिवा सावंतवाडी पॅसेंजर आणि या बाजूला कुठल्या तरी ट्रेनचं क्रॉसिंग लागलं आहे.
Porbandar Kochuveli superfast express. आणि इकडे आपली दिवा सावंतवाडी पूर्ण खाली गाडी आहे. आले गावाले आले गावाले आले.
कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य पाच दिवा सावंतवाडी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
गाडी साडेचार तास आहे उशिरा, कॅन्सल नाही केली म्हणजे झालं.
सांगता येत नाही काय.
गर्दी वाढतच चालले,
थोडा लेट झालं की आणखी वाढणार गर्दी.
वाढणार वाढणार. कोचुवेली एल टी टी ही गाडी तर सुपरफास्ट आहे, आपल्या संगमेश्वरला काही थांबत नाही. दुपारचे तीन वाजलेत, चहा पितोय, झोप यायला लागली कारण गाडी आता टायमिंग दाखवत आहे साडेपाच वाजता येईल असं. बघूया. मांडवी आहे ती पण गाडी उशिरा आहे. नेत्रावती ती आता येणार आहे असं बोलतायत. तीन वाजता येणार होती, तीन तर वाजले, अजून काय त्याची अनाऊन्समेंट वगैरे काहीच नाही. नेत्रावती गाडीची अनाऊन्समेंट झाले तोपर्यंत मुंबईतून ही गाडी आले. माल डब्बा, कार आहेत वाटतं याच्यामध्ये, कार घेऊन चालले ट्रेन. नेत्रावती एक्सप्रेस सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी येते संगमेश्वरला, तर संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनी आलेली आहे आता.
चला फायनली गाडी बारा पन्नासची गाडी पाच वाजून पंधरा मिनिटांनी आले. सावंतवाडी दिवा पॅसेंजर साधारण साडेचार तास उशिरा. चला मंडळी, फायनली आपला मुंबईचा प्रवास सुरू झाला आहे. उशिरा मुंबईला पण बराच पाऊस पडतोय. बघूया कसं कसं होतं, कारण ही आत्ता गाडी निघाली सव्वा पाचला संगमेश्वरवरून, तर पनवेलला उतरून आपल्याला वाया वाया जावं लागणार आहे. तर शेवटची ट्रेन जरी भेटली तरी चालेल, पण एकदा का घरी पोचलो ना तर बरं होईल. बघूया कसं होतं आहे. नाहीतर मग पनवेलला जर ही गाडी उशिरा गेली तर आमची नाईट मग पनवेलला किंवा मग कुठल्या तरी स्टेशनला करावी लागेल. पाऊस काय थांबत नाही, म्हणजे रिमझिम रिमझिम तरी आहेच. चला बाय बाय संगमेश्वर, लवकरच येऊ. सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून जी आपली मांडवी एक्सप्रेस निघते ती बघा किती उशीर झाला आहे. म्हणजे आत्ता साडेपाच वाजलेत आणि आरवलीला ही गाडी पोचले, जी की दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी संगमेश्वरला पोचायला हवी होती. सगळ्याच ट्रेन आज उशीर आहेत.
दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी खेडला सावंतवाडी दिवा गाडी येते, तर आज आले सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. उशीर उशीर उशीर. पनवेलपर्यंत किती टाईम कव्हर करते ते बघावं लागेल, कारण सर्व कॅल्क्युलेशन आपण पनवेलला पोचू त्याच्यावरती आहेत की कसं पोचायचं पुढे नालासोपाराला. ताईला पण बोरिवलीला जायचं आहे. खेडमध्ये कोण कोण आपले सबस्क्रायबर आहेत जरा कमेंट करून सांगा बरं. चलो बाय बाय खेड. हे मंडळी खेडची जगबुडी नदी, गढूळ पाणी एकदम. चला मंडळी, करंजाडी आलंय आणि आता बऱ्यापैकी काळोख पडलाय. तर साडे दहा असा टायमिंग दाखवत आहे पनवेलचा. बघूया कधीपर्यंत पोहोचतंय. पाऊस तर इकडे थांबलाय पण मुंबईला अजून बऱ्यापैकी पाऊस सुरू आहे.
सव्वा दहा वाजता आपण पनवेलला उतरलो, पण तिथून हार्बर लाईन बंद होती. मग तिथून ठाणे, ठाण्यावरून दादर आणि आता दादरवरून विरार गाडी पकडायची आहे. भारी प्रवास ना, एक नंबर.
अरे एकदम एक नंबर, आठवण राहील असा.
<laughs> हा, पावसातला प्रवास म्हटलं की आठवणीतलाच प्रवास असतो. तर आता बघूया विरार गाडी कधी येते. साडेबारा वाजलेत. तर ह्या पण गाड्या आहेत त्या अर्धा पाऊण तास उशिराच चालल्यात मुंबईची लोकल. Bye bye.
चला बाय बाय.
भावाजी आलेत ना, पोचले ना? ओके, हां हां, चल बाय Bye bye.
फोन कर मला. बाय.
दीड वाजलाय आणि गाडी आता आले आहे बोरिवलीला. तर ॲक्च्युली भाईंदर गाडी पकडून आलो आहे, कारण म्हटलं भाईंदर तर भाईंदर, मीरा रोडला उतरू आपण आणि त्याच्यानंतर मग पुढची विरार गाडी परत पकडू. रात्रीचे दोन वाजलेत आणि मी आहे मीरा रोडला. ज्या काही गाड्या येत आहेत त्या सगळ्या भाईंदर गाड्या येत आहेत. अर्धा तास झाला. विरार किंवा नालासोपारा गाडी कधी येते याची सर्व वाट बघतायत. सर्वजण भाईंदर गाडी पकडून येत आहेत आणि मीरा रोडला उतरत आहेत. साधारण चार गाड्या गेल्या भाईंदर. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. खूप झोप आले. ॲक्च्युली पाऊस थोडाफार पडतो, म्हणजे एवढा पण नाही, पण काल मुंबईत बऱ्यापैकी पाऊस पडला, त्यामुळं झालं असं की ट्रेन सगळ्या आहेत उशिरा. तर <laughs> ॲक्च्युली प्रवास असा झाला, संगमेश्वरलाच आपल्याला उशीर झालेला. पावणे एकची गाडी आली सव्वा पाचला सावंतवाडी दिवा पॅसेंजर. त्याच्यानंतर दहा वाजून वीस मिनिटांनी मी पनवेलला उतरलो. पनवेलवरून मला वाटलं हार्बर लाईनची गाडी मिळेल आणि आपण वडाळ्याला उतरून येणार होतो इकडे अंधेरी, अंधेरीवरून नालासोपारा, पण हार्बर लाईन बंद होती. मग पनवेलवरून ठाणे गाडी पकडली. ठाण्यावरून आपण आलो दादरला. दादरला मी आलेलो सव्वा बारा साडेबाराच्या आसपास. तर तिकडून बघतोय तर सर्व भाईंदर गाड्या लागत होत्या. तर दोन तीन गाड्या सोडल्या. नंतर विचार केला की ताई तरी जाऊ दे, म्हणून मी भाईंदर गाडी पकडली. ताईला बोरिवलीला सोडलं, भाऊजी आलेले, तर ताई गेली. त्याच्यानंतर मी मीरा रोडला उतरलो आणि त्याच्यानंतर मला पाटूनची येणारी विरार किंवा नालासोपारा गाडी पकडायची होती. तर झालं असं की मीरा रोडला उतरलो, समजा दीडच्या आसपास उतरलो असेल. त्याच्यानंतर दोन वाजून पंचवीस मिनटापर्यंत काही ट्रेन येत नाही. त्याच्यानंतर म्हणजे दोन वाजून पंचवीस मिनटं झाली, म्हणजे एक तास झाला साधारण. फक्त भाईंदर गाड्या लागत होत्या, त्या पण दहा दहा मिनिटांनी. नंतर फायनली अडीचच्या आसपास गाडी आली नालासोपारा. एक वाजून पाच मिनिटाची जी गाडी आहे ती आली आणि त्याच्यानंतर मग आपण फायनली आलो. आता लगभग साडेतीन वगैरे वाजले. थोडासा फ्रेश झालो आहे आणि आता झोपणार मस्त. तर असा मोठा प्रवास झालेला आहे. तर चला मंडळी, आता मुंबईला आलो आहे, तर आता आराम करतोय. तर आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबवतो. हा प्रवासाचा व्हिडिओ होता, थोडासा हॅक्टिक प्रवास होता. तर आतापुरता तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.